पोलीस भरतीसाठी उपयुक्त प्रश्न. महाराष्ट्रातील नदी व उपनदी या भागावर प्रश्न विचारले जातात. धन्यवाद. एक. इंद्रावती नदी व महाराष्ट्रासोबत कोणत्या राज्याच्या सीमेवर आहे? एक कर्नाटक, दोन मध्य प्रदेश, तीन छत्तीसगड, चार गुजरात. बरोबर उत्तर तीन छत्तीसगड. दोन. जालना शहर कोणत्या नदीच्या काठी वसले आहे? एक गोदावरी, दोन पूर्णा, तीन कुंडलिका, चार दुधना. बरोबर उत्तर तीन कुंडलिका. तीन. खालीलपैकी कोणती नदी जालना जिल्ह्यातून वाहत नाही? एक पूर्णा, दोन कुंडलिका, तीन सुखना, चार भीमा. बरोबर उत्तर चार भीमा. चार. खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्रातून वाहत नाही? एक कृष्णा, दोन गोदावरी, तीन भीमा, चार कावेरी. बरोबर उत्तर चार कावेरी. पाच. वर्धा नदीमुळे कोणत्या दोन जिल्ह्याचे सीमारेषा बनवलेली आहे? एक वर्धा अमरावती, दोन वर्धा नागपूर, तीन अमरावती नागपूर, चार वर्धा यवतमाळ. बरोबर उत्तर चार वर्धा यवतमाळ. सहा. खालीलपैकी कोणती नदी भीमा नदीची उपनदी नाही? एक नीरा, दोन पवना, तीन कर्रा, चार दारणा. बरोबर उत्तर चार दारणा. सात. तुळापूर येथे रिकामी जागा नद्यांचा संगम आहे. एक भीमा व नीरा, दोन भीमा व भामा, तीन भीमा व इंद्रायणी, चार भीमा व मुळा मुठा.
बरोबर उत्तर तीन भीमा व इंद्रायणी. आठ को कोणती नदी अरबी समुद्राला मिळते? एक तापी, दोन कावेरी, तीन गोदावरी, चार कृष्णा. बरोबर उत्तर एक तापी. नऊ पैनगंगा नदीचा उगम रिकामी जागा डोंगरात आहे. एक अजंठा डोंगर, दोन भीमाशंकर डोंगर, तीन त्र्यंबकेश्वर डोंगर, चार सातपुडा. बरोबर उत्तर एक अजंठा डोंगर. दहा डो गोदावरी खोरे हे महाराष्ट्रातील सर्वात जास्त विस्ताराचं असून ते खालील डोंगररांगामुळे तापी नदीच्या खोऱ्यापासून अलग झालेले आहे. एक सातमाळा अजिंठा डोंगररांगा, दोन हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगा, तीन शंभू महादेव डोंगररांगा, चार सह्याद्री डोंगररांगा. बरोबर उत्तर एक सातमाळा अजिंठा डोंगररांगा. अकरा गडचिरोली जिल्ह्यातील मार्कंडा देवस्थान कोणत्या नदीच्या तीरावर आहे? एक प्राणहिता, दोन पर्लकोटा, तीन वैनगंगा, चार इंद्रावती. बरोबर उत्तर तीन वैनगंगा. बारा इंद्रावती नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? एक गोदावरी, दोन प्राणहिता, तीन वैनगंगा, चार पर्लकोटा. बरोबर उत्तर एक गोदावरी. चौदा सातारा जिल्ह्यातील खतगुण हा गाव कोणत्या नदीच्या काठावर आहे? एक कोयना, दोन एरडा, तीन कृष्णा, चार यापैकी नाही. बरोबर उत्तर दोन एरडा. पंधरा यापैकी कोणती नदी सातारा जिल्ह्यामध्ये नाही? एक भीमा, दोन वेण्णा, तीन उरमोडी, चार तारळी.
बरोबर उत्तर एक भीमा. सोळा. साताऱ्यामधील दहिवडी जवळून कोणती नदी वाहते? एक मान, दोन घोम, तीन वेण्णा, चार कोयना. बरोबर उत्तर एक मान.